आज तारीख आहे पाच जानेवारी दोन हजार पंधरा. एक नोव्हेंबर दोन हजार चोवीसला ह्या बागेची केळीची लागवड झालेली आहे. आणि त्या दिवशी तांबे साहेब काय दिलं त्यांना?
त्या दिवशी म्हणजे अं, हे दिलं प्रीमियम एस टी याची ड्रेचिंग केली.
हां हां लागवड झाल्यावर किती दिवशी भैया?
तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी ड्रेचिंग केली.
तिसऱ्या दिवशी. हां, ख पुन्हा काय दिलं सर? या पुढे पुढे या.
त्याच्यानंतर भूमी पॉवर, एक रूट गार्ड आणि एक प्रोम दिलं.
हां हां बरं.
हां.
ती
आता ह्याच्याशिवाय काही रासायनिक खत टाकलाय का?
नाही काय
काही रासायनिक फवारलंय का
रासायनिक अं, करप्यासाठी फवारले दोन बुरशीनाशक.
बुरशीनाशक.
मार्केटचं?
हां
बरं. आता हे टाकून आज पाच तारीख आहे, एक तारखेला लागवड केली आहे म्हणजे चौसष्ट दिवस झाले आज.
हां चौ
भाऊ येतो,
हो.
हां
तुमचा प्लॉट बाजूला आहे, दोघांची लागवड एका दिवशी आहे.
हां एका दिवशी. हां
कोणाचा प्लॉट चांगला आहे?
प्लॉट सध्या ही बुंद्यात हेच मोठा आहे,
हा बुंद्यात मोठा आहे आणि उंची
शिव
लेवल आहे, सेम आहे.
उंची एक समान आहे, है ना? आता त्यांचा प्लॉट चांगला आहे, त्यांचा पण चांगला आहे. तिथं कांदा होता आणि कांद्यामध्ये त्यांनी कांद्याला खत टाकले होते आणि आता तिथं डोस आपल्याला द्यायचा समजा. तर भैया तुम्हाला वेगळं काय वाटतं? आता भरपूर लोक तुमच्याबरोबर लावले आहेत, थोडं पुढे या.
आता रासायनिक खत नाही किंवा अं, जास्त रोजची रोज काहीच केलेलं नाही.
हां
एक वेळेस दिले त्याच्यावर एक दीड महिना काहीच दिलं नाही आणखीन, तर ती पहिलेच खत दिलेलं आहे.
हां म्हणजे खर्चा
खर्च काय त्याच्यावर काहीच नाही, दिलंच नाही तर एक किलो सुद्धा
खर्चच कमी आहे.
तुम्ही आता मा- बोललात की आमच्या बाजूला एक प्लॉट आहे, त्यांचा आणि आपल्या खर्चामध्ये काय तफावत आहे?
एरिया सोडला नाही. हा ती आठवड्याला ती एक बी असा आठवडा नाही, म्हणजे पाणीच असं देत नाही ती की काहीतरी
आठवड्याला
म्हणजे आपला खर्च
सोडल्याशिवाय
नाही नाही आठवड्यालाच खर्च
जास्त आहे का त्यांचा खर्च जास्त आहे?
त्यांचा खर्च जास्त होणार की आता आपण काहीच केलं नाही म्हणल्यावर
आहे
हां,
हां, त्यांचा खर्च जास्त आहे. ओके,
त्यांचा, आठवड्यालाच खर्च आहे.
दर आठ दिवसाला खर्च आहे.
प्रत्येक आठवड्याला काय ना काय सोडतातच खत.
हां,
बरं. मग तेवढा खर्च करून आपला प्लॉट उजवा आहे की तो प्लॉट उजवा आहे?
नाही फरक काहीच आपल्याकडे, त्यांचा एवढा खर्च करून सुद्धा
काहीच नाही. खर्च वाढून पण
काय आहे आहे.
समानताच आहे.
समानता आहे.
समानच आहे. तर थोडक्यात.